सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. वदता ती नाम वाचे, मनी ध्यान माधवाचे. वदता ती नाम वाचे, मनी ध्यान माधवाचे. परज्ञान श्री मुखाचे, रुच करते चिताला. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. सुख शांती नौका करोनी, षडवाक्ये दोर धरोनी. सुख शांती नौका करोनी, षडवाक्ये दोर धरोनी. भवपार ते तरोनी, धैर्याचा स्तंभ बनला. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. किती शांत श्याम वपुरे, पाहताची सौख्य हृदया. किती शांत श्याम वपुरे, पाहताची सौख्य हृदया. त्रयताप जातील विलया, बघताची रे क्षणाला. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. श्री चक्रधर स्मरित, केला प्रसन्न सतत. श्री चक्रधर स्मरित, केला प्रसन्न सतत. किती काळ चिंतनीत, दिनरात्र घालविला.
श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. ती वाणी अमृताची अति गोड चिंतनीची. ती वाणी अमृताची अति गोड चिंतनीची. लघुबाल आसमनीची दिसेल का हो दिनाला. श्री शेवलेकर पिढीचा बघ चंद्र उदय झाला. बघ चंद्र उदय झाला. बघ चंद्र उदय झाला. आचार्य प्रवर श्री मोठे बाबा की जय.